सरकारमधील ज्येष्ठ मंत्री जातीयवाद वाढवणारं वक्तव्य करत असेल तर शरद पवारांकडून मोजक्या शब्दात खरपूस समाचार. राज्यामध्ये सामाजिक ऐक्य कसं राहील याची खबरदारी सगळ्यांनी घेतली पाहिजे, असं मत शरद पवार यांनी व्यक्त केलंय. ते बारामतीमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी सरकारने लवकरात लवकर प्रयत्न केले पाहिजे, असं देखील शरद पवार यांनी म्हटलंय. विम्यातून मिळणाऱ्या तुटपुंज्या रकमेवरूनही शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार आज बारामती दौऱ्यावर आहेत. बारामतीतील गोविंद बाग या पवारांच्या निवासस्थानी शरद पवारांनी पत्रकारांशी संवाद साधला. संकटातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिकदृष्ट्या उभं करा. राज्यामध्ये सामाजिक ऐक्य कसं राहील ही खबरदारी सगळ्यांनी घेतली पाहिजे. विशेषतः सरकारमध्ये जे आहे त्यांचं कर्तव्य जास्त आहे. राज्य मंत्रिमंडळातील एक वरिष्ठ मंत्री जातीयवाद वाढेल अशा प्रकारचं वक्तव्य करतात, ते राज्याच्या हिताचं नाही, असं स्पष्ट मत शरद पवार यांनी व्यक्त केलंय. नाव न घेता शरद पवार यांनी सरकारमधील मंत्र्यांवर टीका केली असल्याने त्यांचा नेमका रोख कुणाकडे याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. विम्याची रक्कम तातडीने मिळायला हवी. शरद पवार म्हणाले, यावर्षी शेतकऱ्यांवर मोठं संकट आहे. त्यांना सरकारनं उभं निश्चित करावं. केंद्र सरकारने यासंबंधी काही पॅकेज जाहीर केलं. पॅकेज हा एक भाग झाला. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांनी विमा उतरवला होता. शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर विम्याची रक्कम तातडीने मिळायला हवी. याबद्दल माझ्याकडे काही तक्रार आल्या. आज पाच रुपये, तीन रुपये, दोन रुपये अशी मदत मिळाली. विम्याची चुकीची नीती आहे, अशी नाराजी शरद पवार यांनी व्यक्त केली. निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची आज घोषणा होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून आज दुपारी चार वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. याबाबत पवारांना विचारलं असता शरद पवारांनी मोजक्या शब्दात प्रतिक्रिया देत मला या संदर्भात माहिती नाही असं उत्तर दिलंय.
मी वाचलं आजच्या वृत्तपत्रामध्ये त्याची माहिती आलेली. गेले जवळपास दीड ते दोन वर्ष आम्ही काही लोक राज्य सरकार, केंद्र सरकार यांना या रस्त्याने जायची गरज आहे हे सांगतोय. ए आयचा विषय जो आहे, हे तंत्रज्ञान जगाने स्वीकारले. ते शेतीसाठी, ते आरोग्यासाठी आहे, उद्योगासाठी आहे, नगरविकासचे जे प्रश्न असतात म्युन्सिपाल्टी, कॉर्पोरेशन त्याच्यासाठी आहे. आणि ही उपयुक्तता लक्षात घेऊन केंद्र आणि राज्य सरकारने निकाल घेतले पाहिजेत हा आमचा आग्रह आहे.
महाराष्ट्र सरकारने मध्यंतरी बारामतीला येऊन पाहणी केल्यावर पाचशे कोटी आम्ही उपलब्ध करू म्हणून निर्णय जाहीर, पण अजून माझ्यासोबत एक सुद्धा केस आली नाही की राज्य सरकारने या पाचशे कोटीतून कुणाला अर्थसहाय्य केलं. माझी काही तक्रार नाही, आम्ही पुन्हा सरकारला सांगू, कदाचित त्यांची प्रोसेस चालू असेल, पण जर वेळीच निकाल घेतले नाही तर या नवीन तंत्रज्ञानात योग करणारी तरुण मुलं जी आहेत ती नावं होतात आणि ती नावं होऊन जातात कामा नये. आज जे ए आयच्या संबंधी केंद्र आणि राज्य सरकारने धोरणात्मक निर्णय जाहिरातीच्याद्वारे प्रसिद्ध केला आहे त्याचं मी स्वागत करतो.
शेतकऱ्यांना पीक विमा योजनेतून एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, एकवीस रुपये अशी रक्कम जमा झालेली आहे. एकंदरीत शेतकऱ्यांनी ज्यावेळेस कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांच्याकडे हे केले असता त्यांनी नाराजी दर्शवलेली आहे, चौकशीचा आदेश देखील दिलेला आहे.
असं आहे की एक तर यंदाच्या वर्षी निसर्गाचा कोप होता, शेतीचं प्रचंड नुकसान झालं. अशा वेळेला त्या नुकसान ज्यांचं झालं त्यांना मदत करणं, पुन्हा उभं करणं हे काम निश्चित आहे. राज्य सरकारने काही या संबंधीची पॅकेज जाहीर केली आणि पॅकेज हा एक भाग आहे. दुसऱ्या बाजूने शेतकऱ्यांनी विमा उचलला होता. नुकसान झाल्याच्या नंतर विम्याची रक्कम त्यांना तातडीनं मिळायला हवी. काही तक्रारी माझ्याकडे अशा आल्या की पाच रुपये, तीन रुपये, दोन रुपये अशी मदत विम्याने दिली. आणि आजच्या माझ्या वर्तमानपत्रात बातमीवरनं एक गोष्ट लक्षात आली की ही जी विम्याची चुकीची नीती आहे ती देशाच्या शेती मंत्र्यांच्या लक्षात आलं आणि त्याची ते चौकशी करतात. माझं म्हणणं एकच आहे, चौकशी करायची ते काही करा, पण आता शेतकरी संकटात लवकरात लवकर त्याला मदत आणि त्याला उभं करा.
साहेब, आज निवडणूक आयोगाची चार वाजता पत्रकार परिषद होत आहे.
मला माहिती आहे. कशावर?
अ, आज आज एक एक शक्यता आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूने अ, राज ठाकरे यांनी दुबार मतदानाचा प्रश्न घेतलेला आहे हिंदू मराठा मतासंदर्भात आणि दुसऱ्या बाजूने काल आशिष शेलार मंत्री आहेत, त्यांनी देखील मुस्लिम दुबार मतदार आहेत त्यांच्यावरती विरोधक बोलत नाहीत अशी पत्रकार परिषद घेऊन आरोप केलेला आहे.
असं आहे, राज्यात सामाजिक ऐक्य कसं राहील ही खबरदारी सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि विशेषतः सरकारमध्ये जे आहेत त्यांचं कर्तव्य याच्यात जास्त आहे. जर राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा एक सिनियर मंत्री जर या धार्मिक आणि जातीयवाद वाढेल अशा प्रकारचं निवेदन करत असेल तर ते राज्याच्या हिताचं नाही.
हो.
ओके.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.